नमस्ते मित्रांनो, मी dr. ladda आणि आज दिव्यांग हिताचा आणखीन एक व्हिडिओ घेऊन येतोय. मित्रांनो, दिव्यांगजनाला सामान्य माणसासारखी ये जा करता येत नाही. दिव्यांगजनाला एक ठिकाणी वाहन पार्क करून बऱ्याच लांब जाणं शक्य नाही. व्हीलचेअरवरील दिव्यांगजनांना तर त्याच्यापेक्षा मोठ्या अडचणी येतात. अंध दिव्यांगजनांना आणखीन जास्तच अडचणी येतात. या सगळ्या गोष्टीचा विचार आपल्या मनात केव्हा येतो? ज्यावेळेस आपण एखाद्या धार्मिक स्थळावर जातो. धार्मिक स्थळावर जायला गेल्यानंतर आपण प्रत्येक, तुम्ही मी, आपण प्रत्येक दिव्यांगजनाने अनुभव घेतलाय की कुठंतरी एक ठिकाणी पार्किंग असते, त्या ठिकाणावर आपल्याला यावं लागतं. बऱ्याच धार्मिक स्थळावर दिव्यांगजनाला विशेष प्रवेशासाठीची व्यवस्था नसते आणि अशा अनेक गोष्टी. या गोष्टी का होत नाहीत हा सगळ्यात मोठा विषय. जर आपण Chief Commissioner of India for Disability ची जर वेबसाईट पाहिली तर त्या ठिकाणी या संबंधातल्या आलेल्या गाईडलाईन्स याच्याबद्दलची एक फाईल आहे. मी हे सगळं बोलण्याच्या अगोदर भारतातील दिव्यांगजनासाठी काम करणारे वकील सुभाषचंद्र वसिष्ठ यांचे विशेष आभार मानतो आणि त्याचबरोबर हे जे सगळं प्रसिद्ध केलंय ते स्वयं पब्लिकेशन यांचे पण विशेष आभार मानतो की त्यांनी या सगळ्या गाईडलाईन्स चीफ कमिशनर दिलेल्या आहेत आणि चीफ कमिशनरनी या सगळ्या गाईडलाईन्स 2019 मध्ये पब्लिश केलेल्या आहेत. धार्मिक स्थळावर सगळ्यात पहिल्यांदा गोष्ट येते पार्किंगची. पार्किंग बद्दलच्या गाईडलाईन्स आहेत. पार्किंग पासून धार्मिक स्थळापर्यंत जाण्याचा मार्ग सोपा आणि सुकर असावा. किती ठिकाणी आहे आपणच बघा आणि ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी तो आपला अधिकार आहे आणि त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे, आपण आवाज उठवला पाहिजे, त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिली पाहिजे. धार्मिक स्थळापासून पार्किंग हे 30 मीटर ते 50 मीटर च्या अंतरापर्यंत जायला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त नसायला पाहिजे, हे एक त्याच्यात नमूद केलेले आहे. कार पार्किंगच्या प्रवेशद्वाराजवळ दिव्यांग चिन्ह असणे बंधनकारक आहे, जेणेकरून की दिव्यांगजनाला समजेल की या ठिकाणी आपल्या गाडीची पार्किंग होणार आहे. त्याच्याच बरोबर पार्किंगच्या जागेचे मोजमाप सह या सगळ्या फाईलमध्ये प्रत्येक गोष्ट नमूद केलेली आहे. त्याच प्रकारे ज्या ठिकाणी आपण पार्किंग करतो त्या ठिकाणची जमीन ही पक्की, मजबूत आणि एक समान असावी, जेणेकरून की दिव्यांगजनाला त्या ठिकाणाहून धार्मिक स्थळापर्यंत जाणं सोपं जावं, सुकर व्हावं. पार्किंग पासून ये जा करण्यासाठीचे नियम पण या फाईलमध्ये सविस्तर नमूद केलेले आहेत. त्याचबरोबर वाहनतळापासून धार्मिक स्थळापर्यंत जाण्याची जागा ही अडथळा विरहित असावी.
आणखीन एक गोष्ट आहे, ज्यावेळेस रिसेप्शनवर ते दिव्यांग बांधव जाणार आहेत त्यावेळेस जे दिव्यांग बांधव अंध आहेत, जे दिव्यांग बांधव ज्यांना दिसत नाही अशा दिव्यांग बांधवासाठी ध्वनी माहिती ऑडिओची पण त्या ठिकाणी व्यवस्था व्हायला पाहिजे. आणि जे दिव्यांग कर्णबधीर आहेत त्यांच्यासाठी ब्रेल लिपीची व्यवस्था पण त्या ठिकाणी होणं बंधनकारक आहे. त्याचबरोबर सामान ठेवण्याची जागा, प्रत्येक पिलग्रिम ज्यावेळेस धार्मिक ठिकाणी जातो, मग तो दिव्यांग असो किंवा साधा असो, त्याच्याबरोबर त्याचं लगेज असतं, तर हे सामान ठेवण्याची जागा पण मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळच असायला पाहिजे, जेणेकरून की दर्शन करून आल्यानंतर त्या दिव्यांगजनाला किंवा धार्मिक स्थळाला भेट देऊन बाहेर आल्यानंतर त्या दिव्यांगजनाला आपलं सामान घेऊन जाणं सोयीस्कर जाईल. त्याचबरोबर दिव्यांगजनासाठीचे जे वॉशरूम आहे आणि बाथरूम आहे याच्याबद्दलचे पण नियम आहेत, त्याचे मोजमाप कसे राहावे, त्याचे पॅरामीटर्स कसे राहावे, जेणेकरून की दिव्यांगजनाला बाथरूमला जाणं, वॉशरूमला जाणं एकदम सोयीस्कर राहावं. त्याचबरोबर दरवाजा, बाथरूम वॉशरूम मध्ये जाणारा दरवाजा, त्या दरवाजाची लांबी रुंदी किती राहावी, जेणेकरून की दिव्यांगजनाची व्हीलचेअर पण त्या दरवाजातून मध्ये सरळ जाईल आणि दिव्यांगजन मधून सरळ बाहेर येण्यास त्याला दिव्यांगजनाला सोपं जाईल. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणची फरशी ही पण दिव्यांग फ्रेंडली राहावी, म्हणजे व्हीलचेअरवरचा दिव्यांग असेल तर त्याची व्हीलचेअर घसरू नये, एखादा काठीवर चालणारा अंध दिव्यांग असेल तर त्याला पण त्या सगळ्या गोष्टीचे जजमेंट घेऊन धार्मिक स्थळामध्ये जाऊन आपलं धार्मिक कार्य करून बाहेर येणं सोपं जावं. त्याचबरोबर आणखीन एक आहे, तसं तर धार्मिक स्थळावर लिफ्टची व्यवस्था असणं जरुरी आहे दिव्यांग बांधवासाठी, रॅम्पची व्यवस्था असणं जरुरी आहे दिव्यांग बांधवासाठी, कारण जेणेकरून की दिव्यांग बांधवांना धार्मिक स्थळावर जाणं आणि येणं सोपं जाईल. पण समजा असं जरी नसेल आणि काही ठिकाणी जर पायऱ्या असतील तर त्या पायऱ्या मात्र समान अंतराच्या पाहिजेत, जेणेकरून की त्या पायऱ्यावरून दिव्यांगजनाला चढणं उतरणं सोपं जाईल. पायऱ्या हा विषय जरी असला तरी रॅम्प किंवा लिफ्ट हा विषय त्याच्यामध्ये महत्वाचा आहे, कारण की हे तुम्ही मी नाही करत आहे. दिव्यांग हक्क कायदा 2016 नुसार आपल्याला हे अधिकार दिलेले आहेत आणि त्याच दिव्यांग हक्क कायदा 2016 नुसार दिव्यांगजनाची भारतातील सगळ्यात मोठी जागा, सगळ्यात मोठी पॉवर म्हणजे chief commissioner for disability. आणि या chief commissioner for डिसेबिलिटीच्या सांगण्यानुसार आणि बाकी याच्यातील तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनानुसार हे सगळं बनलेलं आहे. त्याच्याच बरोबर धार्मिक कार्यक्रम आणि कार्य करण्यासाठी पण दिव्यांगजनांना पूरक व्यवस्था असणं बंधनकारक आहे. आणि ज्यावेळेस समजा जर एखादी आपत्कालीन स्थिती त्या धार्मिक स्थळावर जर आली, त्या धार्मिक स्थळाच्या ठिकाणी जर आली, तर दिव्यांगजनांना त्या ठिकाणाहून बाहेर पडण्यासाठीचा एक वेगळा मार्ग पाहिजे.
हे सगळे नियम आहेत. हे सगळे नियम 2021ला झालेले, 19ला झालेले आहेत. पण किती धार्मिक स्थळावर हे नियम पाळले जातात याचा तुम्ही, मी आणि त्या धार्मिक स्थळाच्या कमिटीने विचार करणं गरजेचं आहे. तो माझा अधिकार आहे आणि तो मला मिळालाच पाहिजे, कारण तो दिव्यांगजनाचा अधिकार आहे. दिव्यांगजन हा साध्या माणसासारखा नाही, तो दिव्यांग आहे आणि त्याच्यामुळं त्याला पूरक वातावरण करून सामान्य माणसासारखं जीवन जगू देणं हा दिव्यांगजनाला 2016च्या दिव्यांग हक्क कायद्यानुसार मिळालेला अधिकार आहे आणि या अधिकाराचं पालन मात्र प्रत्येक धार्मिक स्थळावर व्हायलाच पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण धार्मिक स्थळाबद्दल बोललोय. आपण याबद्दलची file chief commissioner for the disability या वेबसाईटवर जाऊन, त्याचे लिंक देतो मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, या वेबसाईटवर जाऊन ही फाईल आपण पाहू शकता. आता याच्याच बरोबर शासकीय कार्यालय, निम्न शासकीय कार्यालय, मोठे मोठे बिल्डिंग्स, अपार्टमेंट्स आणि त्या ठिकाणी नेमकं दिव्यांगजनासाठी काय काय सुविधा पाहिजेत हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि या सुविधा देणं किंवा त्या जिल्ह्याचे जे मुख्य कलेक्टर यांना या सुविधा देणं बंधनकारक आहे किंवा या सुविधा मिळतात का नाही याच्यावर देखरेख करणं पण बंधनकारक आहे. आता हे फक्त बंधनकारक आहे, कागदावर आहे, पण हे खरंच होतंय का या गोष्टीचा विचार तुम्ही, मी, प्रत्येक दिव्यांगजनाने करावा, या गोष्टीबद्दल आवाज उठवावा. आणि जसं आपण विचार करतोय तसं जिल्ह्याचे मुख्य, मग ते पोलीस मुख्य असो किंवा प्रशासनचे मुख्य असो, या दोघांनी पण या गोष्टीचा विचार करणं जरुरी आहे, कारण दिव्यांगजन साध्या माणसासारखा फिरू शकत नाही.